हाय, हॅलो, नमस्कार. Shraddha's Kitchen and Vlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण श्रद्धा's किचनमध्ये पाहणार आहोत मस्त अशी उपवासाची रेसिपी, ती म्हणजे भगरीची आंबोळी किंवा डोसा, त्याचबरोबर खोबऱ्याची चटणी, रताळ्याचे गुळातले काप आणि बटाट्याची भाजी. तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आंबोळी करण्यासाठी दोन वाटी भगर घेतली आहे. ती अगोदर स्वच्छ साफ करून मगच घ्यायची आपल्याला आणि त्यातच घालायचं आपल्याला दोन चमचे साबुदाणा. आता हे स्वच्छ धुवून दोन ते तीन पाण्याने धुवायचे आपल्याला, म्हणजे काय होतं ना, याच्यातला जो स्टार्च असतो ना तो पूर्ण निघून गेला पाहिजे आणि त्यानंतरच आपल्याला हे छान भिजवायचे. इथे तुम्ही बघू शकता वरती कसं स्टार्च आलं आहे, त्यामुळे हे आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवायचे. एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून एक सात ते आठ तासासाठी याला भिजवत ठेवणार आहोत. मी हे सकाळी भिजवत घातलं होतं, आता रात्री मी हे वाटायला घेते आहे. तुम्ही बघू शकता आपली भगर आणि साबुदाणा खूप छान भिजला आहे, म्हणजे असा हाताने दाबला ना तरी साबुदाणा लगेच तुटतोय. आणि त्यातच घालायचं आहे आपल्याला एक पाव वाटी राजगिऱ्याचे लाह्या. आता जर तुम्हाला राजगिऱ्याच्या लाह्या नाही भेटल्या तर तुम्ही राजगिऱ्याचा लाडू जो असतो ना तो स्मॅश करून म्हणजे असं क्रश करून तोही घालू शकता. आता इथे ना आपण फर्स्ट बॅच आपण इथे वाटून घेणार आहोत आणि हे वाटताना आपल्याला यातलंच पाणी वापरायचं आहे, दुसरं घ्यायचं नाही आहे. आता हे छान आपण मिक्सरला वाटून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकताय मस्त असं बारीक वाटलं गेलं आहे. आता सेकंड बॅचसुद्धा आपण याप्रमाणेच वाटून घेणार आहोत. अशा प्रकारेच आपण सेकंड बॅचसुद्धा वाटून घेणार आहोत. आता सेकंड बॅच वाटत असताना आपण याच्यामध्ये ज्या राजगिऱ्याच्या लाह्या घेतल्यात ना त्या याच्यामध्ये आपण आता वाटून घेणार आहोत. म्हणजे काय होईल ना की आपलं जे पीठ आहे त्याला फर्मेंट होण्याची जी क्रिया आहे ते ह्या लाह्यांमधनं होणार आहे आणि त्याचबरोबर आपण साबुदाणा पण वापरला त्यामुळे आपलं पीठ छान फर्मेंट होणार आहे. आता हे घालून मी मस्त एकदम बारीक मिक्सरला वाटून घेतले. तुम्ही पाहू शकता आपलं इथे सर्व मिश्रण वाटून झालेलं आहे. आणि आता काय करायचं याच्यामध्ये ना आपण चवीपुरतं मीठ घालायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. चमच्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही हाताने किंवा विस्करनेसुद्धा मिक्स करू शकता. आता मीठ दुसऱ्या दिवशी घातलं तरी चालणार आहे, पण मी अगोदरच घालते आहे. तर इथे मीठ घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचे आणि याला आपल्याला कमीत कमी सात ते आठ तासासाठी याला फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचे. आता हे पीठ मी रात्री भिज वाटलं होतं, याला फर्मेंट होण्यासाठी मी ठेवले. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकताय की किती छान ह्याला बबल्स आलेत. डोसे म्हटलं की याला थोडासा आंबटपणा असतो, मग यासाठी आपण यात घालणार आहोत दोन चमचे दही. आता दही तुम्ही आदल्या दिवशी रात्री जरी घातलं तरी चालणार आहे, पण मी इथे नाही घातलं कारण की मग आहे ना जास्तच आंबट होतात डोसे आपले आणि मग ते खूपच वेगळी टेस्ट लागते त्याची. त्यामुळे मी ज्यावेळी आपल्याला डोसे करायचे त्यावेळी आपण इथे ते घालणार आहोत.
तुम्ही वाटताना सुद्धा घातलं ना तरी सुद्धा चालणार आहे, पण शक्यतो आहे ना खूप आंबट होतात मग डोसे, मग त्यामुळे थोडासा हलकासा आंबटपणा येण्यासाठी आपण इथे दुसऱ्या दिवशी दही घालायचे आणि डोसे करायचे. आता हे पीठ तयार आहे, आता आपण इथे डोसे करायला घेऊया. इथे आपला तवा छान तापलाय, आता आपण डोसे घालून घेऊया. मस्त असा गोल गरगरीत स्पंजी डोसा करायचा आहे आपल्याला, जास्त कुरकुरीत करायचा नाही आहे, त्यामुळे मी हा छोटाच ठेवला आहे आणि त्यावर मस्त असं कवर करून आपल्याला हा डोसा वाफवून घ्यायचा आहे. मिनटानंतर आपण बघूया किती छान बबल्स आलेत आपल्या डोशाला. असं वाटतही नाही आहे की हा उपवासाचा डोसा आहे. आपल्या तांदळाचा किंवा इडलीचं जे पीठ असतं ना तर त्याप्रमाणेच हे पीठ छान फुललं आहे आणि बबल्स पण आले, तुम्ही बघू शकताय. आता आपण हे छान पलटी करून घेणार आहोत. मस्त असा कलरही आलाय आणि ना आपण साबुदाणा वापरलाय त्यामुळे ना हा डोसा थोडासा क्रिस्पी पण होतो आणि दह्यामुळे थोडासा आंबूसही होतो. चवीला खूप छान लागतं, तुम्हीही नक्की ट्राय करा. हा छान आता आपण दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया. तुम्ही बघू शकताय किती मस्त असा भाजलाय आणि अशा प्रकारे तयार आहे इथे आपला अशा प्रकारे इथे तयार आहे आपला इथे उपवासाचा डोसा किंवा आंबोळी. वा, मस्त गरम गरम किती छान बबल्स आलेत आणि फर्मेंटही पीठ छान झालंय. ज्यावेळेस पीठ छान फर्मेंट होतं ना त्यावेळेसच हे बबल्स येतात आणि ही बबल त्याची साईन आहे की आपला डोसा किंवा आंबोळी ही परफेक्ट पीठ झालेलं आहे. इथे मी अर्धा किलो रताळे घेतलेत आणि हे की नाही आपल्याला एक अर्धा एक ताससाठी आपल्याला पाण्यात भिजवायचे आहेत. म्हणजे काय होतं ना की याची जी माती असते ना ती पूर्ण निघते, तुम्ही बघू शकताय की बघा खाली. त्यामुळे मी याला भिजवत ठेवलेत आणि त्यानंतरच आपण याला आहे ना असे स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपण धुवून काढणार आहोत. ज्यावेळेस आपण भिजवतो ना त्यावेळेस माती ना पाण्यात भिजली जाते आणि लगेच निघायला मदत होते, तर त्यामुळे ना भिजवायचं हे कंपल्सरी आहेच. हे बघा तुम्ही पाहू शकताय. आता सर्व आपण रताळे ना अशाच प्रकारे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर आपण त्याला आहे ना असे कोरडे करून घेणार आहोत आणि त्याचे आपण छोटे छोटे असे काप करून घ्यायचे. इथे ना आपण ह्या रताळ्यांचे ना काप करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता हे हे वरची साईड आहे ना पूर्ण आपण अशी काढून फेकून द्यायची आणि तुम्हाला हवेत तसे छोटे छोटे काप करायचे आहेत. आता हे साल्ट आहे ना तुम्ही काढलं तरी चालतं किंवा नाही काढलं तरी चालतं. आपण ह्याला स्वच्छ धुवून घेतले त्याच्यामुळे मी इथे नाही काढणार आहे. आणि याचे ना असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला.
इथे ना रताळ्याचे असे सर्व काप करून घेतलेत. आता याला आहे ना आपण छान तुपामध्ये परतून घेणार आहोत. इथे मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये एक चमचाभर तूप आपल्याला इथे घालून घ्यायचे. तर हे तूप मेल्ट झालं की आपण याच्यामध्ये रताळ्याचे काप घालणार आहोत. हे तूप असं आहे ना सर्व बाजूने स्प्रेड करून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ब्रशचा सुद्धा वापर करू शकता, पण हे बघा असं जर पॅन फिरवलं ना तर इझिली हे स्प्रेड होतं, त्यामुळे इथे ब्रशचे वगैरे काही जास्त गरज पडत नाही. इथे आपलं सर्व तूप मेल्ट झालेले आणि आता आपण आहे ना हे चिरून घेतलेले रताळ्याचे जे काप आहेत ते आपण याच्यामध्ये एक एक ठेवणार आहोत. सर्व रताळ्याचे काप आहे ना आपण असे इथे ठेवून घ्यायचे, म्हणजे छान ते तुपामध्ये परतले जातात. हे आपले सर्व रताळ्याचे काप ठेवून झालेत. आता यावर आपल्याला झाकण ठेवून लो फ्लेमवर याला वाफवून घ्यायचे. पाच मिनिटानंतर आपण बघूयात आपले रताळे कसे झालेत. वास छान येतोय आणि आपण आहे ना आता याला या स्टेजला पलटी करून घेणार आहोत. हे बघा खालची साईड आहे ना छान अशी भाजत आलेली आहे. त्याला मस्त असं पलटी करून घ्यायचे, म्हणजे दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजतील. तुम्हाला जर वाटलं ना तर आणखीन थोडंसं हे वरचं कवर आहे ना ते छान खरपूस होईपर्यंत तुम्ही ठेवलं आणि त्यानंतर जर पलटी केलं ना तरी पण चालेल. सर्व रताळ्याचे काप आपण पलटी केल्यानंतर परत त्याला झाकण ठेवून आपण एक पाच मिनिटासाठी वाफ काढणार आहोत. पाच मिनिटानंतर आपण बघूया आपले रताळे छान वाफलेत. आता या स्टेजला आपल्याला यात घालायचे गूळ पावडर. इथे मी दोन चमचे गूळ पावडर घेतली आहे. आता तुम्हाला जर गूळ पावडर नसेल वापरायची किंवा तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही त्याऐवजी साखर वापरली तरी चालेल. आपल्याला आता आहे ना हे छान परत पलटी करून घ्यायचे आणि मस्त गुळाचा पाक होईपर्यंत आपल्याला याला परत वाफवून घ्यायचं. सर्व गुळाचे काप आहे ना आपण एकदा पलटी केलेत, एक दोन मिनिटानंतर आपण परत हे सर्व पलटी करायचे, म्हणजे जे ना हे गूळ आहे ना तो पूर्ण कॅरमेलाइज होतो आणि आपल्या रताळ्यांच्या कापामध्ये पूर्ण मिक्स होतो ना, तो खूप टेस्टी लागतो. तर एक दोन तुम्ही बघू शकता गूळ आहे ना, गूळ हे बघा कसं मेल्ट होतोय. आता एक दोन मिनिटं आपण असंच ठेवायचं आणि त्यानंतर आपण याला पलटी करायचं. मिनिटानंतर आपण आहे ना सर्व रताळ्याचे काप परत एकदा असे पलटी करून घेणार आहोत. वास छान येतोय आणि चवीला पण इतके भन्नाट लागतात ना की माझ्या तर बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. म्हणजे उपवास जरी असला ना तरी सग उपवास हा सगळ्यांच्या आवडीचा होईल जर असे पदार्थ उपवासाला खाणार असतो आपण तर.
वाव, काप छान पलटी करून झालेत. आपण फोकच्या साहाय्याने बघूया. आता मस्त आपले ना फोक आतमध्ये जातोय, म्हणजे छान आपले काप इथे शिजलेले आहेत. प्रकारे तयार आहे तिथे आपले रताळ्याचे गुळातले काप. मी इथे चमचाभर मी तेल घातले, तुम्ही याऐवजी तूप घातलं तरी चालणार आहे. आता हे तेल छान गरम झालं की याच्यामध्ये आपण आहे ना ओला नारळ ओला नारळाचे काप घेतलेत मी, तर ते इथे नारळाचे काप आपल्याला इथे ना एक हलकेसे परतवून घ्यायचे. याला जास्त पण लाल वगैरे करायचं नाहीये, हलके असे परतून घ्यायचेत आपल्याला. खोबरं आपलं हलकंसं परतलं गेलं, याला आपण काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला इथे ना एक दोन मोठे चमचे शेंगदाणे घ्यायचे, तेही आपल्याला हलकसर भाजून घ्यायचे, जास्त करपवायचे वगैरे नाही आहेत. यानं काय होतं ना की आपली चटणी खूप टेस्टी होते आणि काय म्हणतात त्याला टिकते पण खूप. आपण जर कच्च्या शेंगदाण्याची केली ना तर ती चटणी लगेच एक दोन तीन तासामध्ये ना जर फ्रीजच्या बाहेर राहिली तर लगेच खराब होऊन जाते. जर अशा पद्धतीत तुम्ही चटणी केली ना तर चटणी खूप छान होते चवीला आणि टिकते सुद्धा. इथे शेंगदाणे आपले हलकसर भाजलेत, आपण गॅस बंद करणार आहोत आणि शेंगदाणे सुद्धा काढून घेणार आहोत. आता ही उपवासासाठी चटणी करतोय त्यामुळे आपण याच्यामध्ये डाळवं वगैरे काहीच घालणार नाही आहोत. छान तेलामध्ये भाजून घेतले, ते आता आपण मिक्सरला वाटून घ्यायचे आणि त्याचबरोबर आपल्याला इथे घालायच्या दोन मिरच्या आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व आहे ना छान आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे. अशा प्रकारे तयार आहे इथे आपली उपवासाची चटणी. हे बघा किती छान वाटून घेतले. आपण याला एका वाटीत काढून घेणार आहोत. आता आपण चटणीसाठी शेंगदाणे परतले होते त्याच कढईमध्ये मी इथे बटाट्याची चटणी करणार आहे. तर इथे मी एक चमचा तेल घेते. आता इथं तेल आपलं छान तापलंय. आता यातच आपल्याला घालायचं एक चमचा जिरं. आता जर तुमच्याकडे उपवासाला जिरं खात नसतील तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. छान तापलंय, यात आपण घालणार एक चमचा जिरं, दोन ते तीन मिरच्या आहेत मी छान अशा चिरून घेतल्या होत्या. आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर जिरं खात नसतील उपवासाला तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, फक्त मिरची घाला. आणि त्यानंतर त्यात घालायचं आहे आपल्याला आपण उकडलेला बटाटा जो छान आपण चिरून घातलाय, आणि हे सर्व छान एकजीव करून घ्यायचे. आणि त्यातच घालायचे आपल्याला चवीपुरतं मीठ. आता मीठ घालून सर्व आपण एकजीव करून घेणार आहोत छान.
त्यात घालायचं आपल्याला शेंगदाण्याचं कूट दोन चमचे आणि हे सर्व छान एकजीव करून घ्यायचे. अशा प्रकारे तयार आहे इथे आपल्या बटाट्याची चटणी किंवा भाजी तयार आहे. इथे मस्त अशी उपवासाची आंबोळी किंवा डोसा मस्त, आणि त्याबरोबर खोबऱ्याची उपवासाची चटणी आणि मस्त अशी बटाट्याची भाजी. हा जर बेत केला ना तर उपवाससुद्धा हवा हवासा वाटेल. आणि त्याचबरोबर गोड म्हणून इथे मी बनवलेत रताळ्याचे गुळातले काप. तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, हे जे गुळातले काप आहेत ना ते झटपट होतात, जास्त वेळ घेत नाहीत आणि चवीला पण खूप छान लागतात. आपण याच्यामध्ये तूप आणि गूळ वापरला आहे त्यामुळे हे चवीला अतिशय उत्तम लागतात आणि हेल्दीसुद्धा आहेत. यात मी कुठेही साखरेचा वापर केलेला नाही. तर तुम्ही ही महाशिवरात्रीची स्पेशल थाळी किंवा ह्याला तुम्ही ब्रेकफास्ट थाळी तरी म्हटलं तरी चालणार आहे. तुम्हाला ही कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.